Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I'm Sadhna and all of you enjoying science with me. And all of you welcome in DS Digital School. बघा, सायन्सचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत. मला तशा कमेंट्स पण आल्या. आपण बघत आहोत फिफ्थ स्टँडर्डचा first lesson, Our Earth and Our Solar System. त्याच्यामध्ये पार्ट 1 मध्ये आपण बघितलो स्टार्स आणि प्लॅनेट्समध्ये काय डिफरन्स आहे, स्टार्स आणि प्लॅनेट्स काय आहे. त्यानंतर वेगवेगळ्या जे इंडियन ॲस्ट्रॉनॉट आहे त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी पहिल्या पार्टमध्ये सांगितली. त्यानंतर पार्ट 2 आणि पार्ट 3 मध्ये मी वेगवेगळ्या प्लॅनेट्सविषयी त्यांचे जे युनिक फीचर्स आहे, अमेझिंग कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला पार्ट 2 मध्ये सांगितले. त्यानंतर अजून ऑर्बिट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पार्ट 2 मध्ये क्लिअर केल्या. नंतर मी रोटेशन ऑफ the earth काय आहे, रिव्होल्युशन ऑफ the earth काय आहे, त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे, हे सगळं तुम्हाला मी पार्ट 1, 2 अँड 3 याच्यामध्ये क्लिअर केलं. ज्या विद्यार्थ्यांनी ही व्हिडिओ मिस केले असेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या DS digital वरती जा आणि आपले सर्व व्हिडिओ बघा आणि तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे व्हिडिओ आहे सगळ्यांसाठी. आणि तुम्ही सगळेजण छान म्हणताय की टीचर आम्हाला तुमचं टीचिंग खूप आवडतंय, पण त्या मानाने तुमचे लाईक्स मात्र कमी पडताय. सो व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. सो let's see, आता आपण बघूया की ही जी सोलार सिस्टीम आहे किंवा ही जी स्पेस आहे, या स्पेसमध्ये, गॅलॅक्सीमध्ये फक्त हे स्टार्स आणि प्लॅनेट्स एवढंच आहे का? नो वे, अजून दुसरे सुद्धा आहे, अदर हेव्हनली बॉडीज सुद्धा आहेत. म्हणजे खूप सारे हेव्हनली बॉडीज आहे. आता हेव्हनली बॉडीज म्हणजे काय तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. हेव्हनली बॉडीज म्हणजे खगोलीय वस्तू. मग आता कुठल्या कुठल्या हेव्हनली बॉडीज आहे? सन तर आहे, मून आहे, सगळ्या प्रकारचे प्लॅनेट्स आहे. मग अजून याच्या शिवाय ह्या आपल्या स्पेसमध्ये, ह्या गॅलॅक्सीमध्ये, ह्या स्कायमध्ये दुसरं काय आहे? So first point we have to see, that is satellite. आता सॅटेलाइट काय बघा, सॅटेलाइट म्हणजे उपग्रह. आता मराठीमध्ये उपग्रह म्हणजे काय बघा, तुम्हाला सन माहिती आहे, सन काय आहे? स्टार आहे. त्यानंतर बाकी सगळे काय आहे? प्लॅनेट्स आहे. बाकी सगळे प्लॅनेट हे स्टार्स भोवती म्हणजे सूर्याभोवती सगळे प्लॅनेट्स असे एका स्पेसिफिक ऑर्बिटमध्ये फिरत असतात. मग ह्या जे प्लॅनेट्स आहे किंवा काही खगोलीय वस्तू असतात त्या ग्रहांभोवती काय करत असतात? परिभ्रमण करत असतात. म्हणजे प्लॅनेट्स फिरतात सन भोवती आणि ह्या प्लॅनेट्स भोवती सुद्धा काही छोट्या छोट्या हेव्हनली बॉडीज फिरत असतात, त्याला म्हणतो आपण सॅटेलाइट. फॉर एक्झाम्पल, साधं आणि सोपं उदाहरण घेऊया. आपली अर्थ काय आहे? प्लॅनेट आहे. मग आपल्या ह्या अर्थ भोवती कुठला सॅटेलाइट फिरतो बरं?
बघा बरं तुम्ही, कुठला सॅटेलाइट आहे हा? So student, this is moon. हा काय आहे? चंद्र आहे. चंद्र आहे पृथ्वीचा सॅटेलाइट, नॅचरल सॅटेलाइट आहे. तो पृथ्वीभोवती फिरत असतो. पण ह्या चंद्राला प्रकाश कुठून मिळत असतो बघा, कुठून मिळतो बरं? चंद्राला प्रकाश मिळतो सन पासून. So I think all of you clear what is the satellite. So what is the definition of satellite, student? That is some heavenly bodies which revolve around the planets is called as a satellite. So this is the definition of satellite. मग आता ह्या सॅटेलाइटचे पण काही छान छान कॅरेक्टरिस्टिक आहे. हे कॅरेक्टरिस्टिक तुम्ही एक्झामच्या दृष्टीने महत्वाचे लक्षात ठेवायचे आहे. सो पहिलं कॅरेक्टरिस्टिक आहे satellite get light from the sun. तर तुम्हाला हा चंद्र दिसतोय, या चंद्राला लाईट कोणापासून मिळणार आहे? त्याला स्वतःचा प्रकाश असतो का चंद्राला? नाही, त्याला प्रकाश मिळतो सूर्याकडून मिळत असतो. It get light from the sun. Next one तुम्ही बघू शकता, आपल्या सोलार सिस्टीम मध्ये फक्त अर्थच आहे का? नाही, बाकी 8 प्लॅनेट्स पण आहे. तुम्ही हे सगळे 8 प्लॅनेट्स बघू शकता. ह्या 8 प्लॅनेट्सची नावं सुद्धा तुम्हाला माहिती आहे. Mercury, Venus, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune हे सगळे प्लॅनेट्स आहे. या प्रत्येक प्लॅनेटला काय आहे? स्वतःचा नॅचरल सॅटेलाइट आहे. मग आता हे जे प्लॅनेट आहे, तुम्ही मला सांगा की ह्या प्लॅनेट्सपैकी सगळ्यात जास्त सॅटेलाइट असलेला कुठला प्लॅनेट असेल बरं? Guess. That is Jupiter. As you can see, हा जो ज्युपिटर आहे, ज्युपिटर म्हणजे काय? गुरुग्रह. ह्या गुरुग्रहाला आहे सगळ्यात जास्त सॅटेलाइट. तुम्हाला माहितीये आतापर्यंत सायंटिस्टने 63 सॅटेलाइट्स हे त्याचे शोधून काढलेले आहे आणि आता त्याचा आकडा गेला आहे 79 पर्यंत, 79 सॅटेलाइट आहे. असं ह्या प्रत्येकाला, मग मार्स असेल, वेनस असेल, मर्क्युरी, युरेनस, नेपच्यून, सगळ्यांना सॅटेलाइट आहे. मग ह्या प्रत्येकाला किती सॅटेलाइट आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की ह्या प्रत्येक प्लॅनेटला किती सॅटेलाइट आहे. सो I think तुम्हाला सॅटेलाइट काय आहे, सॅटेलाइट म्हणजे काय? उपग्रह जे ग्रहांभोवती फिरतात त्यांना काय म्हणतो आपण? सॅटेलाइट म्हणत असतो. The heavenly bodies which revolve around the planets is called as a satellite. He concept तुमची छान क्लिअर झाली असेल. So let's see student next point. So students, our next point is dwarf planet. आता ड्वार्फ प्लॅनेट हा शब्द तुम्ही कुठेतरी ऐकला असेल. ड्वार्फ प्लॅनेट हे नाव ऐकलं की आपल्यासमोर उभं राहतो कुठला? Which planet? That is Pluto. Pluto उभा राहतो आपल्यासमोर. का उभा राहतो? कारण तो झाला खूप सॅड, दुःखी झाला. कारण ह्या जे आपली सोलार सिस्टीम आहे जी 8 प्लॅनेट्स पासून, पहिले 9 प्लॅनेट्स पासून बनलेली होती, ह्या 9 प्लॅनेट्स मधून ह्या प्लुटोला टाकलं बाहेर, म्हणून हा प्लुटो झाला सॅड. पण का झाला तो, त्याला का बाहेर काढलं? 2003 मध्ये ह्या प्लुटोला आपल्या सोलार सिस्टीम मधून बाहेर काढलं. का काढलं? Because it is dwarf planet. मग या ड्वार्फ प्लॅनेटचा या शब्दाचा अर्थ काय आहे? तुम्ही या प्लुटोला का बाहेर काढलं याचं रिझन सुद्धा मला परत डिटेलमध्ये सांगायचं आहे. सो ड्वार्फ प्लॅनेट ही कन्सेप्ट आपण छानपैकी समजून घेऊया. बघा, जसे ग्रह जे आहेत ते सूर्याभोवती फिरत असतात, प्लॅनेट्स, आपले 8 प्लॅनेट्स, तसंच सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे काही लघुग्रह सुद्धा असतात. ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे बटुग्रह किंवा लघुग्रह म्हणत असतो. बटू म्हणजे छोटा, लघुग्रह म्हणतो. हे बघा, ज्याप्रमाणे सूर्याभोवती हे जे प्लॅनेट्स आहेत ते प्रदक्षिणा घालत असतात, फिरत असतात, त्या पद्धतीने ह्या प्लॅनेट्स प्रमाणे काही लघुग्रह सुद्धा असतात. लघुग्रह म्हणजेच काय? ड्वार्फ प्लॅनेट. त्यालाच दुसरं नाव काय आहे? बटुग्रह. म्हणजे ग्रहांप्रमाणेच सूर्याभोवती प्रदक्षिणा कोण घालत असतात? हे ड्वार्फ प्लॅनेट, प्लुटो सारखे प्लॅनेट, ते काय करत असतात? सूर्याभोवती प्रदक्षिणा. प्रदक्षिणा म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला? हे बघा, मी एक प्रदक्षिणा पूर्ण करते स्वतःभोवती. Have you see? याला म्हणतात प्रदक्षिणा. मग आता त्या पद्धतीने हे सूर्याभोवती काय करत असतात? परिभ्रमण. ही मी स्वतःभोवती प्रदक्षिणा घालते. तुम्हाला गणपतीची स्टोरी माहिती आहे. जेव्हा गणपतीला पूर्ण पृथ्वीला चक्कर मारायला लावला होता, त्याचा भाऊ कार्तिक आणि यांच्यामध्ये जेव्हा रेसिंग लागली होती त्या दोन्ही देवांमध्ये, त्यावेळेस त्यांनी गणपती भगवाननी काय केलं होतं की आपली जी माता आहे आणि आपले जे पिता आहे शंकर भगवान आणि पार्वती माता यांच्या भोवती चक्कर मारला होता. सो त्याला म्हणतात परिभ्रमण. त्यांच्या भोवती एक फेरी मारली होती. आणि परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणं, rotation and revolution of earth. ही तुमची कन्सेप्ट खूप छान क्लिअर झालेली आहे. सो मग हे जे बटुग्रह असतात, हा जो प्लुटो आहे किंवा याच्यासारखे अनेक सारे खूप सारे ग्रह सापडले, ड्वार्फ प्लॅनेट सापडले, म्हणून प्लुटोला बाहेर काढलेला आहे. मग ते पण सूर्याभोवती काय करत असतात? प्रदक्षिणा घालत असतात, म्हणून त्याला म्हणतात dwarf planet. So what is the definition of dwarf planet, student? That is some smaller heavenly bodies which revolve around the sun, they are called as a dwarf planet. आणि तुम्हाला famous dwarf planet, which is the well known dwarf planet, असा क्वेश्चन आला तर तुम्ही काय लिहिणार? That is, which is it? That is Pluto is a famous dwarf planet. I think तुम्हाला ड्वार्फ प्लॅनेट काय आहे ही कन्सेप्ट खूप छान क्लिअर झाली असेल. पहिले काय शिकलो आपण? सॅटेलाइट शिकलो. सॅटेलाइट म्हणजे काय? उपग्रह. आणि ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे काय? लघुग्रह किंवा बटुग्रह. ड्वार्फ प्लॅनेटमध्ये आणि सॅटेलाइटमध्ये काय डिफरन्स आहे? ते जे उपग्रह असतात, म्हणजे चंद्र आहे पृथ्वीचा उपग्रह आणि ड्वार्फ प्लॅनेट कोणता आहे? प्लुटो. म्हणजे हे सूर्याभोवती फिरत असतात आणि जे सॅटेलाइट असतात ते कोणाभोवती? प्लॅनेट्स भोवती फिरतात आणि हे सूर्याभोवती फिरत असतात. सो तुम्हाला कशातच कन्फ्युजन करायचं नाही. So let's see the next point, that is asteroids. So आता ॲस्टेरॉइड म्हणजे बघा, हा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं की ॲस्टेरॉइड म्हणजे काय? ॲस्टेरॉइड म्हणजे काय म्हणतो त्याला? लघुग्रह म्हणत असतो आपण त्याला, हा ॲस्टेरॉइड्स. मग आता तुम्ही बघा, ही सोलार सिस्टीम जरा व्यवस्थित ऑब्झर्व करा. तुम्हाला इथे जो मार्स आहे आणि जो ज्युपिटर आहे, म्हणजे जो मंगळ ग्रह आहे आणि जो गुरु ग्रह आहे, त्यांच्या दरम्यान असं काहीतरी डॉट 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 सारखं दिसतंय.
ते ऍक्च्युली डॉट डॉट नाहीये, ते काय आहे? त्यालाच म्हणता तुम्ही asteroid. So what is asteroid student? मंगळ आणि गुरु ग्रहाच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तू आहेत, त्याला आपण काय म्हणत असतो? ॲस्टेरॉइड्स म्हणत असतो, लघुग्रह म्हणत असतो. मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न की ॲस्टेरॉइड्स कुठल्या दोन ग्रहांच्या मध्ये असतात? कुठल्या दोन ग्रहांच्या मध्ये असतात? तुम्ही बघू शकता कुठला ग्रह? मंगळ आणि गुरु, म्हणजेच कुठला? Mars and Jupiter. So what is the definition of asteroid student? That is between Mars and Jupiter there is a band of numerous small heavenly bodies which is called as a asteroid. So तुम्ही ॲस्टेरॉइड बघू शकता, असे असंख्य ॲस्टेरॉइड्स आहेत. त्या ॲस्टेरॉइड्स, काही ॲस्टेरॉइडला नेम सुद्धा आहे. मग असे कुठले कुठले ॲस्टेरॉइड्स आहे आपल्या सोलार सिस्टीम मध्ये, त्या सर्वांची नावं तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. So what is asteroids? So I think तुम्हाला पहिलं आपण काय शिकलो, सॅटेलाइट, नंतर ड्वार्फ प्लॅनेट आणि ॲस्टेरॉइड या कन्सेप्ट तुमच्या अगदी छान क्लिअर झाल्या असतील.